नमस्कार मंडळी, प्रेक्षकांचे खळखळून मनोरंजन करणारे दिग्गज अभिनेते म्हणजे शिवाजी साटम. शिवाजी साटम यांनी आजवर मराठीसह हिंदीतही आपल्या अभिनयाची छाप पाडली आहे. मात्र त्यांच्या चाहत्यांसाठी नुकतीच एक वाईट बातमी समोर आली आहे. तर काय आहे बातमी जाणून घेऊ. तत्पूर्वी आपल्या AJ Marathi News या चॅनेलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील अशा ताज्या घडामोडी सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. तब्बल वीस वर्ष प्रेक्षकांना खिळवून ठेवणारी मालिका म्हणजे C I D. या मालिकेला लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत पाहिले जात होते. तब्बल वीस वर्ष या मालिकेने न थांबता प्रेक्षकांचे भरभरून मनोरंजन केलं होतं. नुकतंच या मालिकेचा सीझन टू प्रेक्षकांच्या भेटीला आला आहे. या मालिकेतील A C P Pradyumna हे पात्र विशेष गाजले. कुछ तो गडबड है दया असं म्हणत ते घराघरात जाऊन पोहोचले. परंतु आता या मालिकेतील ए सी पी प्रद्युम्न म्हणजेच शिवाजी साटम यांचा मृत्यू होणार आहे. एका बॉम्बस्फोटात त्यांचा मृत्यू झालेला दाखवणार आहे. म्हणजेच त्यांचे हे पात्र या मालिकेतून कायमची एक्झिट घेणार आहे. तर मंडळी, तुम्ही C I D मालिकेत ए सी पी प्रद्युम्न यांना किती मिस कराल हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.